जीवन हा व्यवहार नाही. अनेक गोष्टींमध्ये आपण व्यवहार करतो. त्यात पैसा, संपत्ती, काम, नातीगोतीसुद्धा येतात. तुमचं प्रेम प्रकरणसुद्धा एक प्रकारचा व्यवहारच आहे. तिथेही देवाणघेवाण आहे. प्रत्येक व्यवहार फक्त तुमच्या आसपासचा परिसर संपन्न करतो. तो कधीच तुम्हाला संपन्न करत नाही. नाही, जेव्हा मी त्या व्यक्तीवर प्रेम केलं तेव्हा खूप विलक्षण वाटलं. तुम्हाला विलक्षण वाटत होतं कारण तुमचा दृष्टिकोन तसा होता म्हणून. कोणीतरी तुमच्यावर प्रेम करतंय म्हणून तुम्हाला विलक्षण वाटत नव्हतं, हो की नाही? पहा, कुणीतरी तिथे बसलंय आणि तुमच्यावर अतोनात प्रेम करतंय, त्यामुळे काही बदल घडतोय का? नाही. तुम्ही इथे बसला आहात आणि कुणावर प्रेम करत आहात, ती व्यक्ती इथे नाहीये, पण तरीही तुम्हाला छान वाटतंय, नाही का? तर तुम्ही जे करताय त्यामुळे तुम्हाला छान वाटतंय, दुसरं कुणी काही करतंय त्यामुळे नाही. तुम्ही जर खरंच कुणावर प्रेम केलं असेल, तुम्ही हे जाणलं पाहिजे की हे तुमचं प्रेम आहे ज्यामुळे तुम्हाला छान वाटलं, त्यांच्या प्रेमामुळे नाही.